बघा, आमची दिवाळीचा आज लास्ट आयटम राहिलेत ते दोन काय तेवढं बनवून आमची दिवाळी समाप्त. इकडं बर्फी येते, तिळाची बर्फी. होय. मग आणू की गुळ दुकानात असेल ना तुमच्या, मग आणू तिथून. तुझा चेहरा दाखवला तर काही प्रॉब्लेम आहे का? नको का? ही आपली पाहुणी आहे गीता, तर ती बनवते. हे रव्याचे लाडू तिनंच बांधल्यात आणि आता तिचं चालू आहे शंकरपाळी. मग तिनं एवढे मस्त अशा बनवल्यात. मला थोडंसं गोड आवडतं, थोडंसं एक जास्त असलं तर. मग तिला म्हणलं थोडं गोड बनव, तर तिनं डबल साखर टाकून पीठ मळलंय. हे मस्तच आहे म्हणा, पण थोडं गोड बनवायला लावलंय. आणि हे आपल्याला करंजा अजून थोडे बनवण्यासाठी ठेवलंय. तुमची वहिनी म्हणायला लागली मी भाकर करते, तू कर इकडं म्हणून. गीताला म्हणलं तर ती बोलली हा ठीक आहे. तिनं पण चिवडा बनवलेला आणलाय.
मोबाईल कोणाचा आहे?
माझा.
मला काय वाटलं माझ्या मोबाईल.
तुझ्या मोबाईलमध्ये एवढ्या काळजीनं मी व्हिडिओ काढतो आणि तू काढू नको म्हणजे बरं आहे. अगं तो मोबाईल तर मला मीच घेणार आहे, मग उद्यापासून मीच बनवेल, माझेच 3 व्हिडिओ दोन्ही आयडी वरती टाकेल. पीठ टेस्ट करू काय? पीठच गिळून टाकलं मी. बघ ना तू, माझ्यापेक्षा जास्त तुला समजेल टेस्ट. लाडू खूप मस्त बनवलेत तिनं. यामध्ये मनुके पण टाकलेत काय आतमध्ये? काजू बदाम पण. काजू बदाम काय केलं मग, असंच ठेवलंय? त्रिशाला देत जा खायला, राहू दे मग आता टाकूच नको कोणत्याच पदार्थात. भाकरी बघा इकडं, हिनं पाटीभर भाकरी केल्यात. बस कर की अगं, किती करते? पेढा नाही की त्यात, पेढा नाही अगं, त्यात चॉकलेट आहे, चॉकलेट. मामा काका, हा मामा. तिला पेढा हवाय त्रिशाला, तर ते चॉकलेट आणलंय तर पेढा म्हणते. म्हणलं खा. कसं आहे बघितलं तू पिठाचं टेस्ट करून का? मला वाटतंय हिनं ते पिठाचं थोडंसं पार्ट तेलात टाकलंय तळायला, म्हणजे ती पहिलं तळल्याला खाईल ना. मला कच्चंच दिलं खायला, मी खाल्लं पण कच्चंच तसंच. ही गीता आहे, ती म्हणते नको व्हिडिओत मला. ती येत आलेले आहे कामाच्या व्हिडिओत, सोयाबीन काढताना खूपदा आलेले आहे व्हिडिओमध्ये, पण आता नको म्हणते. लाडू बघा बरं कसे झालेत. तुमच्या वहिनीला काहीच येत नाही, नुसतं भाकरी थेपा येत आहे बघा, दुसरं काहीच येत नाही. हो खे खा आणि ते दे ठेव. मग खा म्हणलंय तिनं.
पेढा नाही अगं त्यात.
ते रसमलाई काढून देतो.
नाही, रसमलाई नाही मागत ती, जामून मागती.
दे दे काढून दे. बिना पाकचे आणले पाकचे.
थांब, तुला देतो, दम कर.
फेवरेट जामुन.
फेवरेट रसमलाई.
नाही, हिच ग, हिला जामून आवडतात.
त्याचा फेवरेट.
खवा आणायचा उद्या, मग आणायचा काय? तू पण मागवणार असशील तर बघ, आम्ही जाणार आहे उद्या, सागर आणि मी. तो म्हणत होता अर्धा किलो बस, आम्हाला पण लय नाही आणणार बाई.
अर्धा
गेल्या वेळेस त्या जामून तर पोरगी आजारी पडली.
अर्धा किलो मग हे अर्धा बॉक्स.
अर्ध्या किलोमध्ये खूप होते तुला, आम्हाला 1 किलो लागतात.
अर्धा बघला.
फोड ग पूजा.
झालं.
तुमच्या वहिनीला फक्त भाकरीन भाजी एवढतंय बघा, बाकीचं काय सुद्धा जमत नाही.
काय?
आणि आज दिवसभर आमच्या वहिनीचं बुंदी आणि शेव तिनं बनवल्यात पूजानं. म्हणलं तिथं बनवतानाच व्हिडिओ काढायचा एखादा. तिला घे बघ, पेढा नाही म्हणलं तर विश्वास होत नव्हता.
<laughs>
खा खा, उद्या आणू आपण.
अर्धा दिल्याला खाल्ला का ते?
अर्धा दिलता.
आता कांदे म्हणत काय काय.
आता उद्या काय करू, आणू आपण खवा.
जाणार जाणार.
हे हे पलीकडे ठेव. हे बघ. मला तरी वाटतंय बघ की गोडपणा शंकरपाळी जास्त असा. हे काय आहे ग? कुणी आणलंय हे? तू आणलंय काय? काय
साळी साळी साळी.
माझ्या मिवणीनं दिलंय दोन फक्त.
हो.
काय हे?
कर काय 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 शंकरपाळी.
शंकरपाळी असली कसली?
उबाट्या.
काय म्हणली का? पार्ले टाकले मध्ये बघ ना, एवढी खाऊन बघ ना, हे खाऊन बघ ना, अगं टेस्ट तरी कर.
उबाटाली उबाटाली मग. बघितलंय बाबा तुझ्या मेवणीचा उबाटाली मग.
काय भात कट करे चालूच काही.
टाकावं लागतंय अजून साखर, अजून साखर टाकावं लागतंय असं वाटतंय.
इथं पाट्या खाऊ आता.
तो दीपक आलाय, ते घे मासे आणि कर भाजी. तुझ्यामध्ये त्यानं नुसतं पार्लेच टाकले बघ, थोडी पण गोड नाही हे.
पाला पाला.
बरं दोन शंकरपाळे आणून दिल्या तुझ्या बहिणीनं, दुसरं काय नाही आणलं. आ हे फक्त दोन आणल्यात, दोन. अगं तिला लाज, तू दिला असेल इकडून भरपूर काय काय हिनं दिला असं ना. ही दिली काय, तू होती काय अशी? का बरं नाराज झाली एकदम? गोड कमी लागतंय म्हणल्यामुळं अजून साखर टाकावीच लागते त्यात.
नाही, तुझी मिळून आली बाबा बाहेर.
घेऊन आली तुझी.
कुठे आहे इथं?
आता पुरी ना काय म्हणजे इजाबाई आली.
अगं रेशमाबाई म्हणते ग, माझ्या भावाची पोरगी आली असं म्हणते. फक्त दोन शंकरपाळे आणून तिनं दिल्यात आणि हिनं इकडून पाठवला असेल, एक एक पिशवी तरी दिला असेल बाबा. काय तुझी बहीण आहे ती? दोन शंकरपाळे तिला एवढं देऊन ये. जाऊ दे, ते आपल्याला दोन देते. ह्या सगळा सपक झालेला तिलाच देऊन ये. असं पण आप आ? हा थांबा थांबा, काय करते? टाकती साखर अजून का कसं आता?
टाकली.
खरं काय का मी बघायच नाही.
हं?
The temple video बना.
रेश्मा म्हणजे माझ्या भावाच्या पोरी, तुला माहित नाही होय रेश्मा?
इजा म्हणली त्याला.
तिला वेगळं ऐक, तुला वेगळं ऐकू आलं.
मला माहित आहे कोण आहे.
रेश्माबाई आली ना.
पक्का नाही.
झाल्या मस्तपैकी भाकरी, इकडं लाडू, आता शंकरपाळी होईलच.
ते माठ
आता भाजी बनवू. मासा आणलाय त्या माझ्या भावाच्या पोरानं.
खाऊ.
तुला दिलं आणून त्यांनी? आणून दिल्या दिल्या पटकन कर भाजी. म्हणजे का तर हिच्यासाठी मग एक दोन भाकरी जास्तच करायच्या ना, म्हणजे ती पण इथूनच डबा घेऊन गेली असती. आता तिला इथंच जाईल अजून एक तासभर. ते काय पीठ आहे की साखर? ती पिठी साखर असते ना, ती गोड नसते एवढी, त्यामुळं तुम्हाला माप लागना.
बाबा एक पॅकेट झालं की.
त्यात गोडपणा नसतो एवढा <laughs> पॅकेटमध्ये. मग तू किलोभर पीठ पण घेतलंय ना कुठे?
कुठे घेतलंय?
मग ते काय कमी आहे वय पीठ? वजन कर बरं.
2 किलो आहे.
हा, आणि तू साखर टाकते अर्धा त्यामध्ये, मग कसं गोड लागेल?
2. लय बैला.
<laughs> वैतागली पोरगी.
बनवायचं की 2 दिवसाचं बोंबलत बसला.
काय रात्रभर बनवा. मी चाललो आता निघून.
म्हणजे माझा म्हातारा ओरडत तेव्हा मागं मागं.
चालू द्या तुमचं. म्हातारा ओरडत नाही, मला तर वाटतं काठीच घेऊन येते. कुठं जाऊन बसले का कवापासून म्हणून.
काय खरं नाही, माझी दिवाळी झाली मग तर.
<laughs> चला बाय बाय. कसे वाटलेत लाडू कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पूजाच्या बहिणीनं 2 शंकरपाळी पाठवल्यात त्याबद्दल 2 शब्द कमेंटमध्ये सांगा. Bye bye.